अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष लोंढेला अटक करून फाशीची शिक्षा द्या. लातूर जिल्हा काँग्रेस भवनासमोर भाजपा युवा मोर्चाचे तीव्र निदर्शने. चंद्रपूर येथे 12 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणारा युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष अमोल लोंढे यास तात्काळ बेड्या ठोकून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत लातूर गांधी चौक येथील जिल्हा काँग्रेस भवनासमोर भाजप युवा मोर्चा वतीने भाजपाचे युवा मोर्चा प्रदेश अध्यक्ष ऋषिकेश कराड, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष अजित पाटील कवेकर, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष Adv.Ganesh Gomchale यांच्या नेतृत्वात आज दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास प्रचंड घोषणाबाजी करीत तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांची उपस्थिती होती. आकाश बजाज, पंकज शिंदे, विनय जकाते, गजेंद्र बोकन, संतोष तिवारी, पांडुरंग बोडके, बालाजी पिंपळे, नितीन लोखंडे, अरुण जाधव, अरुण ढवळे, आकाश जाधव, रमेश लाहोटी, किशोर कडवे, ऋषिकेश इगे, लखन कावळे, पियुष शास्त्री, विजय चव्हाण, सौरभ देशमुख, दत्ता आंबेकर, दत्ता सरवदे, अमर चव्हाण, कार्तिक गंभीरे, संजय ठाकूर, सूरज शिंदे, उज्ज्वल कांबळे आदीसह लातूर शहर व ग्रामीणचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुलीवर जो अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये जसं काँग्रेसनं शिंदे जो मारला एन्काउंटरमध्ये अक्षय शिंदेला मारलं आणि एन्काउंटर झाला, त्याच्यामध्ये त्याचा बळी गेला, ती त्यावेळेस जी काँग्रेस आक्रमक होती तीच काँग्रेस आता अमोल लोंढे जो युवा त्यांचा काँग्रेसचा युवक काँग्रेसचा जो अध्यक्ष आहे त्याच्या विरोधात तेवढंच काँग्रेस स्ट्रिक्टली भूमिका घेऊन महाराष्ट्रभर त्याला शिक्षा हो, फाशीची शिक्षा हो असे आंदोलन करणार आहे का? जर सर्वसामान्य मुलांना अत्याचार केला तर तो अत्याचार आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना जर अत्याचार केला तो अत्याचार नाही, ही जर दुपट्टी भूमिका काँग्रेसची असेल तर ती स्पष्ट करावी. आणि सदरील अमोल लोंढे जो काँग्रेस जे युवकांचा जिल्हाध्यक्ष आहे त्याच्यावर कठोर कारवाईसाठी काँग्रेसनं स्वतःहून पुढाकार घेऊन मागणी करावी. या इच्छेखातर राजकारण न करता सर्वसामान्याच्या विरोधामध्ये त्यांनी आंदोलन बंड पुकारलं. सर्व महाराष्ट्रभर त्या अक्षय शिंदेला फाशी द्या, गोळ्या घाला असे आंदोलन काँग्रेसनं केले. तीच अपेक्षा आम्हाला काँग्रेसकडून आहे, त्याचा निषेध करण्यासाठी. आणि तो हॅबिच्युअल आहे, त्याने एका मुलीवर नाही केलं, तो शिक्षक आहे, त्याने सतत ही 5, 10, 15 मुलीवर सोबत केलं, पण ते उघड झालं नाही. आता उघड झाले तर हीच काँग्रेसची जी विचारसरणी आहे कार्यकर्त्याला दाबणं. लातूरमध्ये असंच प्रकरण घडलं होतं. योगायोगानं आम्ही बाबळगावला आंदोलन करणार होतो, पण काय होईल, राजकारण ऐन उंबरठ्यावर आहे, हा विषय चुकीच्या दिशेने जाईल. यावर काँग्रेसच्या आमदारांनी, खासदारांनी, काँग्रेसच्या नेत्यांनी याच्यावर जाब विचारून याच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.